आम्ही धाडस केलं. अरे हट, हे धाडस होतं ना, तर जसं तू कल्याणच्या सभेमध्ये उद्धव साहेबांना सांगितलं होतं, साहेब, भारतीय जनता पार्टी बरोबर आता आम्हाला बसता येणार नाही, देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही, ती ताकद जर सभेमध्ये सांगितली असती की राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत आम्हाला सत्तेत बसायचं नाही, तर मानलं असतं आम्ही पळपुट्यांनो. दहीहंडी आली की म्हणायचं, असा 40 हंड्यांचा थर आम्ही काही दिवसापूर्वी रचला होता. 50 कोटी शाहरुख खानने एका दिवसात कमावले आणि ही लोक पुन्हा बोलली, आम्ही पण काही दिवसापूर्वी एका दिवसात तेवढे कमावले खोके. काय म्हणाले 2014ला? उपमुख्यमंत्री पद हे असंविधानिक पद आहे, म्हणून 5 वर्ष फक्त मीच मुख्यमंत्री, शिवसेनेला उपमुख्यमंत्री पद देणार येणार नाही. नियतीने बरोबर तेच असंविधानिक पद आता या घटनाबाह्य सरकारच्या माध्यमातून गळ्यात टाकलं. फेडावं लागतं हो, आणि इथेच फेडावं लागतं. पूर्वी होतं आता करा आणि पुढच्या जन्मी भोगा, आता आता करा आणि आताच फेडा. ईडी लागेल, सीबीआय लागेल, बाबा एवढी प्रॉपर्टी मी कुठे लपवू, असलं काही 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 संजय राऊत साहेबांनी केलं नाही. ते ईडीला सामोरे गेले, जेलमध्ये गेले. आज महाप्रबोधन मेळावा का बरं आहे? महाप्रबोधन मेळावा कशासाठी? महाप्रबोधन मेळावा सत्ता गेली म्हणून महाप्रबोधन मेळावा नाही, नाही, नाही. सत्ता गेली म्हणून नाही. घटनाबाह्य सरकार आल्यानंतर त्यांचे जे चाळे आणि विक्षेप सुरू आहेत ना, त्यांची या सगळ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी हा महाप्रबोधन मेळावा. खोटं बोला पण रेटून बोला, लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करा, त्यांना खोटं तेच खरं वाटलं पाहिजे, असं हे मिंधे सरकारचं चाललेलं कटकारस्थान उघडं करण्यासाठीचा हा महामेळावा, महाप्रबोधन मेळावा. आपण सगळी जी मंडळी उपस्थित आहात, आपल्या सगळ्यांना सगळ्याच गोष्टी, जे जे काही घडलं ते सगळं समजलं. आताचा मतदार, आताचा नागरिक हा अतिशय जागरूक आहे. पूर्वी नव्हतं समजत त्यांना, पण आज त्यांना समजतंय. माझ्या गाव खेड्यातल्या सर्वसामान्य लंगोटी बहादर माणसालाही समजतंय, जे चाललंय ना ते वाईट चाललंय, जे चाललंय ते अतिशय घाणेरडं चाललंय. आमच्या उद्धव साहेबांसारख्या एका निस्वार्थी निर्मोही माणसाला ज्या पद्धतीनं खाली खेचलं गेलं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून, हे अतिशय अश्लाघनीय आहे. हे गाव खेड्यातल्या माणसाला समजलं. कोणी केलं हे पातक? हे पातक त्यांनी केलं ज्यांनी अनेक वर्ष शिवसेना या चार अक्षरांचा उपयोग आपलं वैभव वाढवण्यासाठी केला. हे धाडस त्यांनी केलं ज्यांनी शिवसेनेच्या नावावरती आपली डबोली फुगवली आणि ती फुगता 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 गोष्टीतल्या बेडकिनीप्रमाणे एवढी फुगवली की आता ती सांभाळाशी झाली नाही. आणि म्हणून आपला स्वार्थ, आपली माया, आपल्या सगळ्या वाईट गोष्टी, आपलं पाप लपवण्यासाठी त्यांनी मिंधे गटाची वाट धरली. आणि अशा मिंध्यांनी जाताना काय म्हटलं की 31 देशांनी, 31 देशांनी आमची दखल घेतली म्हणे. परवा पाहिलं आम्ही, परवा आम्ही पाहिलं दावोसला गेल्यानंतर काय तर म्हणे, तिकडे गेल्यावर सांगितलं, हम मोदी के माणसं.
दावोसला कशाला गेले होते? मोदीची माणसं हे सांगायला गेले होते 40 कोटीचा खर्च करून? अहो, त्या ठिकाणी जाऊन महाराष्ट्रामध्ये व्यवसाय आणता येतो का, उद्योग आणता येतो का हे पाहायचं होतं. तुम्ही तर फक्त 3 कंपन्या आणि त्याही महाराष्ट्रातल्या, करार मात्र दावोसला मित्रमंडळींसकट जाऊन केला आणि महाराष्ट्राचे 40 कोटी फुकट घालवले. कोणत्या वल्गना करता तुम्ही? कोणत्या भ्रमामध्ये आहात तुम्ही? परवा परवा ज्या दिवशी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं तैलचित्र विधान भवनामध्ये लागलं गेलं, त्याही वेळेला या अलीबाबा 40 चोरांचे शिलेदार म्हणाले, बाळासाहेबांमुळे आम्ही धाडस केलं. अरे हट, हे धाडस होतं ना तर जसं तू कल्याणच्या सभेमध्ये उद्धव साहेबांना सांगितलं होतं, साहेब भारतीय जनता पार्टी बरोबर आता आम्हाला बसता येणार नाही, भारतीय जनता पार्टीचा आम्हाला त्रास होतोय, साहेब देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही, ती ताकद जर सभेमध्ये सांगितली असती की राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत आम्हाला सत्तेत बसायचं नाही तर मानलं असतं आम्ही पळपुट्यांनो. तुम्ही कसला बाळासाहेबांचा विचार घेऊन चाललात म्हणताय. खबरदार, खबरदार. आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात, आजकाल सगळं पळवणाऱ्यांची टोळी आले म्हणे. काय पक्ष पळवतायत, पक्षाचं चिन्ह पळवतायत, पक्षाचं नाव पळवतायत, पक्षप्रमुखांचे पिताश्री पळवतायत, सगळी पळवा पळवी. आणि तरी घमेंड एवढी की दिवाळी आली की म्हणायचं असेच 40 बॉम्ब आम्ही काही दिवसापूर्वी फोडले होते. दहीहंडी आली की म्हणायचं असा 40 हंड्यांचा थर आम्ही काही दिवसापूर्वी रचला होता. पठाणने आता 2 दिवसामध्ये खूप कमाई केली आणि 50 कोटी शाहरुख खानने एका दिवसात कमावले आणि ही लोक पुन्हा बोलली, आम्ही पण काही दिवसापूर्वी एका दिवसात तेवढे कमावले खोके. हसावं की रडावं? या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रद्रोही सरकार जन्माला आलंय ना, ती खंत माझ्यासारख्या शिवसैनिकाला वाटते. अहो, उद्योग पळवताय तुम्ही जे महाराष्ट्राच्या हिताचे आहेत, जे महाविकास आघाडी सरकारमध्ये माननीय पक्षप्रमुख तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःच्या बलबुत्यावर आदित्यजींनी लोकांशी बोलून जे उद्योग आणले होते तेही तुम्ही गुजरात श्रेष्ठींच्या पायाशी लोळण घालत ठेवले.